गाव ते नडतय, दारुड्या पडतय, गाव ते नडतय, दारुड्या पडतय. कुणी करतय भानामती, कुणी करतय भानामती. झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती.
कुठे गेली सोनाली? कोण आहे ते गावडं? नाव सांग त्याचं.
अरे गावातलंच पोर आहे, पण काही बी बोलू नकोस आणि तिला बी काही बोलू नकोस.
तुझ्या असल्या स्वभावानं तर पोरगी बिघडली आणि दाजीला काय झालं असतं तर तुझं? मला सांग, पोरगी कुठं आहे?
अरे पोरगी कॉलेजला गेली आणि पोरग बी तिच्याच कॉलेजमधलं आहे.
रडू नकस, गप्पस. बघतो मी काय करायचं ते. बाबू दिसला का तुम्हाला तो बाबू? कोण बाबू? नाही दिसला. नाही दिसला.
कृष्णा, परवाचं काय माहित आहे का? परवा काय झाली भानगड?
काय माहितीये का, त्या बाबूनी त्या पोरीबरोबर लफडं केलंय आणि ती लागती त्याची भाची.
हा, काय म्हणतो?
नमस्कार साहेब, नमस्ते.
नमस्कार नमस्कार अण्णा, या अण्णा, या या अण्णा या.
नमस्कार. काय चाललंय काय काय म्हणता बाकी?
काय कळालं का तुम्हाला? काय कळालं का?
नाही हो, काय झालं? काय भानगड आहे का?
हा.
अरे बापरे, काय माहित नाही.
अहो अण्णा, तात्याचा मेहुणा इथं आलता आणि तो लय रागात होता.
बर, काय बोलताय?
हो ना, इंदुबाईच्या बाबूला विचारत होता.
अरे बापरे,
अहो ती अण्णा परवा मिटलं होतं ना?
सगळं मिटलं दादा साहेब, मिटले नाही सगळं.
अण्णा हरणीच्या माळाकडे गेल्यासारखा वाटतोय.
होय का?
काय म्हणताय?
येतो दादा मग. हा, बघतो ना काय झाले ते.
हो हो, या या या, बाय बाय.
हरणीचा मळा कुठं आहे इकडं?
ये तिकडच आहे.
पलीकडे जावं लागतं.
हा, तिकडं असं.
बाब्या, ते सोनालीचा मामा इकडे येत आहे, तो तुम्हाला मारणार आहे बोलतो. जा लवकर पळा. हे मामा आला रे, मी चाललो.
अहो मी नाही, मी नाही. हाय.
कोण आहे कोण आहे?
काठी आण रे इकडे. आण काठी. तू लागणार का पुन्हा माझ्या भाषेच्या नादाला? हा? तुला असा फिरवून टाकेन, फिरवून सांगा. हा? तू लागणार का पुन्हा नादी माझ्या भाषेच्या? थांब थांब.
तात्याला विचारलं का? तात्याला विचारलं का? अजिबात नाही. खेळ थांबवायचा, तुम्ही तुमच्या जागेवर, आम्ही आमच्या गावात.
पाहुणे, तुम्ही वाघाच्या जबड्यात हात घातलाय, लक्षात ठेवा.
आम्ही पण जबड्यात हात घातला ना, दात मोजूनच बाहेर काढत असतो हात.
बर बर बघू.
माझ्या बहिणीच्या इज्जतीचा प्रश्न आहे.
तात्या सांगा त्यांना, आमचं गाव धर्मनिरपेक्ष आहे, आमचं गाव समतावादी आहे, आमचं गाव कुठला धर्माला मानणार नाही, आमचा धर्म म्हणजे मानवता आहे. समजलं? कोणी गावात अशांतता पसरवण्याचा प्रयत्न केला तर त्याला सुट्टी देणार नाही, समजलं?
ए बाबा, का तू आमच्या आबरू रस्त्यावर मांडाय आलायस? तू आमच्या भानगडीत पडू नको.
झाडाला फाशी घ्यायला कायला गेला होता तवा मग?
राग कुणाला नाही हो, पण रागाला काहीतरी सीमा आहे की. अहो जग कुठं चाललंय? माणसानं गरीब असणं म्हणजे त्याचा काय गुन्हा आहे का? आणि श्रीमंत असलं म्हणजे?
अण्णा, श्रीमंत असणं म्हणजे काय असतं?
श्रीमंत म्हणजे माणसानं पैशानं श्रीमंत असलं म्हणजे मोठं नाही, माणसानं मनानंही श्रीमंत असलं पाहिजे.
पाहुणं, आता डोक्यावरती थोडा बर्फ ठेवा.
होय की होय, खरंय खरंय.
हा, काय आहे, झालं गेलं विसरून जा. काय आता एक काम करा, डोकं थोडं थंड ठेवा आणि तुम्ही आता निरोप घ्या.
हे बघा पाहुणं, तात्या, पोरांकडून चुका झाल्यात ना? अजिबात चुका झालेल्या नाही. धर्मामध्ये समाजामध्ये जर एकी राहायचं असेल, आपलेपणा जर दाखवायचा असेल तर हे आज सगळीकडे रोटी व्यवहार झालाय, पण बीटी व्यवहार झाला म्हणून काय फरक पडणार आहे? तुम्ही हे सगळं विसरा आणि एक या, कारण आपल्याला काळाची गरज आहे.
नाही, बरोबर आहे.
काय नाही
नाही ना, बरोबर. अण्णा
बरोबर आहे, अण्णा म्हणतात ते
का?
म्हणतात ते बरोबर.
हा, आणि काय डोक्यातलं राग काढून टाका, समजलं?
बरोबर आहे.
द्या हातात हात.
तुमची तयारी असेल तर मग सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार.
हा नमस्कार,
नमस्कार.
हे बघा अण्णा, दाजी, आता तुम्ही सगळे जर एकमेकाला समजून घेत असाल तर चांगली गोष्ट आहे.
हा,
प्रेमानं वागा, प्रेमानं वागवा. आणि मी पण इथून पुढं तुमच्याच विचारानं वागण्याचा प्रयत्न करतो. आता माझ्या डोक्यामध्ये राग होता, माझ्याकडून ती चूक झाली, पण पुन्हा होणार नाही याची दक्षता मी घेतो. मला माफ करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
छान. नमस्कार मंडळी, Kela Kahar Production प्रस्तुत झेले अण्णांच्या उचापती. प्रथमतः आपल्या भेटीला प्रेमाला बंध नसावे हा पहिला भाग दिला, त्यानंतर हा दुसरा भाग आपल्या सम समोर सादर करतो आहोत.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा,
जास्तीत जास्त शेअर.
शेअर शेअर करा.